माझ्या बॉयफ्रेंडला मेसेज का करतेस? येरवड्यात बॉयफ्रेंडवरून मुलींमध्ये तुफान राडा. पुणे. माझ्या बॉयफ्रेंडला मेसेज का करतेस या किरकोळ कारणावरून येरवड्यातील नेताजी शाळा परिसरात रात्री उशिरा दोन मुलींच्या टोळ्या एकमेकांशी भिडल्या. या दरम्यानचा व्हिडिओ सध्या चांगलाच चर्चेत आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार रात्री साधारण साडेदहाच्या सुमारास झालेल्या या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. हा व्हिडिओ येरवड्या परिसरातील एका शाळेच्या आवारातील आहे. भांडणात मारहाण, लाथाबुक्क्या, केस ओढणे, अश्लील शिवीगाळ अशा घाणेरड्या प्रकारांचा पाढाच वाचला गेला. पाहता पाहता परिसरात गर्दी झाली. मुलींची ही भांडणं पाहून स्थानिक नागरिक अवाक झाले. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियात चांगलाच चर्चेत आला असून यावर संमिश्र प्रतिक्रिया येत आहेत. या प्रकाराने केवळ उपस्थित लोकांनाच धक्का बसला नाही, तर मुलींच्या निर्लज्ज वागणुकीमुळे पालकांची बेपर्वाई उघड झाल्याची चर्चा सुरू आहे. शिक्षण, संस्कार आणि शिस्त यांचा बोजवारा उडाल्याचं चित्र या भांडणातून दिसून आलं. या गोंधळामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. पोलिसांनी यांना धडा शिकवावा अशी मागणी केली जात आहे. येरवडा पोलिसांनी या प्रकरणाची नोंद घेत पुढील कारवाई सुरू केली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star Tv nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Pune.